तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली गाडी भरली होती हैदराबादवरून मुंबईसाठी. तर आपला haidrabad to mumbai हा नवीन प्रवास चालू होते. त्यामध्ये बघण्यासारख्या अशा भरपूर काही गोष्टी आहेत, त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि प्रवासात भरपूर असे चांगले सीन आहेत. तर आपल्याला भाडं किती लागलेलं बाबा, खर्च किती आला, हे भरपूर काही असं सांगण्यात येईल. तर ही लेट पोस्ट आहे, कारण मी गावाला आल्यानंतर आता हा व्हिडिओ टाकतोय. तर भावांनो व्हिडिओ चला आपण पुढं आता बघू काय तुम्हाला बघायला भेटतंय काय नाही. तर चला असंच व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, भरपूर अशी छानशी माहिती आहे. तर बघा भावांनो, चला जय महाराष्ट्र. व्हिडिओला करू सुरुवात. भावांनो खाली झाले आणि नशिबानं आपल्याला लगेच खाली झाली की फोन, पहिलाच फोन लावला आणि ऑर्डर भेटली ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चला चला आता भरायला जायचं आपल्याला इथून दौलताबादला. दौलताबादवर मुंबईचा माल आहे. चला निघू आता, बघू. लावलाय मॅप, सप सप जातो. चला भावांनो. तर भावांनो पाऊस बघा कसला चालू आहे, धुमाकूळ वारा आणि पाऊस, लय खतरनाक पाऊस आहे. वारा लय खतरनाक, गाडी हलवतोय पूर्ण. चला आपलं डेस्टिनेशन बघा किती आहे भरायला जायला, 63 किलोमीटर आहे, 1.9, एक तास मिनिमम लागेल जायला आपल्याला कंपनीत. चला भावांनो, आल्या आल्या गाडी भरली आपली, त्यामुळं आपण भाड्याला काटकीच केलेलं नाही. नाहीतर भाडं तसं कमीच आहे, 10,000 भाडं लागले, 11,000 भाडं पाहिजे तारापूरचं. चला खाली करून मुंबईला जायचं आपल्याला, कुठं काय फरक पडतोय. चला जाऊ भावांनो. चला बघा पाऊस कसा चालू आहे आणि या पावसात ना गाड्या घसरतात, स्लिप होतात. माझी पण 2 वेळा स्लिप झाली आत्ता सिटीमधून येताना. म्हटलं हळूहळू घ्यावं बाबा, डोक्याला ताप नको. बघा ही गाडी बघा आत्ताच घसरली, एवढ्यात काहीतरी झाले, टायर फुटला पहिलाच आहे वाटतं. चला आपल्याला एक्झिट मारायचे 5 नंबरला. 5 नंबर दाखवतो बघा, 5 नंबरला एक्झिट आहे आपल्याला. 27 किलोमीटर आहे अजून. चला पटापट पोचू कंपनीत. 1 टन माल आहे बोललाय, पटकन भरून घेऊ, बॉक्स आहेत वाटतं. भावानो पावसानं लय धुमाकूळ घातलाय, धुवाधार पाऊस पडतो इकडं. नाश्ता केला मस्त पैकी, थांबलेलो नव्हतो. 4 वाजले राव, म्हणलं काहीतरी खाल्लं पाहिजे, सकाळचं जेवण नाही. मग काय पाणीपुरी समोसा निबारदा नका उडवला. आणि आता निघलोय बघा तिथनं, कंपनीत पोचायचं आहे. 4:30 वाजले, अर्धा तासात पोचते. 36 मिनिटाचा रस्ता दाखवतोय. चला जाऊ पटकन, लोड करायचंय. गाडी गळते का काय काय माहित नाही, कारण त्याची गाडी टच झालेली तिथं थोडंसं पत्र्याला हे झालंय, त्यामुळे थोडं तिथं चिपकवलंय आपण चिकट टेप वगैरे, पण जर पाणी जर गळत असेल तर लफडा होणार आहे, कारण मेडिसिन भरायचंय. चला बघूया जाऊन आता, तिथं गेल्यावरच समजेल आपल्याला गळतंय का नाही. कंपनीच्या बाहेरच बघणार मी, नाही तर भरणार नाही तो गाडी. चला बघू. तर भावानो भरायला निघालो तिकडं बघा, हे असं अभयारण्य आहे मोठं, माकडं विकडं आडवी जातात मस्त. तर बघू शकता भावांनो, मोठं असं जंगल आहे, नक्सलाइट एरिया सारखं, लय खतरनाक जंगल आहे हे. पाऊस थांबलाय आता, मी म्हटलं पाऊस थांबतोय का नाही, माझ्या सगळी जाणार पाऊस नसल्यामुळं. पाऊस असला की माझ्या जाते सगळे. काय नाव आहे जंगल जाऊ का माकड बघा, Narsapur reserve forest, do not fight, म्हणजे तुम्ही एंट्री करू शकत नाही. पहिला आपल्याला जंगलातून जायचंय काय, 6 किलोमीटरहून लेफ्ट आहे, अवघड आहे. चला बघू जाऊन, कंपनीवाला फोन करतो. इथं नेटवर्क वीक आहे एकदम. काय नजारा दिसतोय भारी बघा भावांनो, एक नंबर. पाऊसच नाही पाहिजे होता, पावसामुळं ढग असं दाटून आलेत, भारी वाटतंय. पावसानं धुवून काढलं बरं का सगळं. माकडं आडवी येतात त्यामुळे हळूहळू चाललोय आपण. 20चं लिमिट आहे या रोडनं, हळूच चालवावी नाही तर परत लफडा नको काय. मस्त असं जंगल आहे मोठं, बघू शकता फॉरेस्ट वाल्यांचं ऑफिस वगैरे. माकडं भरपूर आहे त्या रोडनं. मंकी भाय, मंकी भाय बघा, मंकी भाय. मंकी भायला खायला टाकायला काहीच नाही आपल्याकडं. सगळ्या रस्त्यानं माकडं बिकडं आहेत. बघू शकता कसं फिरतंय. मस्त जंगल आहे, क्वालिटी. चला आपल्याला पण जंगला, पूर्ण जंगलच दाखवतोय का मॅपला. पहिला बोला जंगलातच लेफ्ट मारायचं 3 किलोमीटर वरून का काय. मॅप असं फसवतो बघा, मॅपच्या नादाला लागलं ना, मॅप जंगलातनं नेईल कुठनं नेईल तुम्हाला. त्यामुळे पहिले विचारायचं बाबा रोड आहे का नाही. मी पण विचारलेलं नाही कोणाला. पाऊस चालू होता, आत्ता पाऊस थांबलाय. आलो मॅप लावून मेडक रोडला आहे, मेडक. मेडक वरून पुढून येत आता इथून लेफ्ट मारायचा पुढनं. बघू आता किती राहिले. चला भावांनो, जंगल कसं वाटतंय सांगा कमेंट करून नक्की. अभयारण्य आहे कोणतं तरी, मोठंच्या मोठं जंगल आहे, रिझर्व्ह फॉरेस्ट. आईस्क्रीम वाला इकडं कुठं आला जंगलात. खाली तलाव बघा केवढा मोठा तलाव आहे.
चला, मंदिर वगैरे लागलं, लागली गाव. जंगल संपलंय बहुतेक जंगल. चला, एक नंबर झालं. तो जंगल आहे म्हणल्यावर लफडा होणार सगळा. चला ठीक आहे, संपलंय जंगल आता. Box cricket, okay. चला भावानं, पोचू कंपनीत. कंपनीवाला फोन करतोय, फटाफट पोचलं पाहिजे, वेळ झाला आपल्याला नाश्ता करायला थांबल्यामुळं. कंपनीमध्ये पोचलोय बघा, जंगलात कंपनी आहे ही. चला बघू शकता, आतमध्ये घेतो गाडी आता.
In 500 meters, you will arrive at your destination.
Loading. अंदर में सीधा. चला, कंपनीत पोचलोय. कंपनी बघू शकता, जंगलातली कंपनी. यांच्या बापाने इकडे कंपनी टाकली तर एवढ्या अडचणी. एवढा वैतागलोय, 10-15 ठिकाणी विचारत आलोय, लोकेशन काय व्यवस्थित लागना आणि काय. जंगलात पुरी कंपनी, जंगलात सगळं जंगलच आहे. हातनूर गावाचं नाव. भयगांड ठेवल्यात वाटतं का आम्हाला. बघू शकता कसली RD industry, त्याच्या बापा नसती कसली इंडस्ट्री. मला आता कुठं भरायची आहे, काय खाद्याची पोती आहे का काय काय. इकडं ट्रक भरायचं चाललं का आपली, कुठं भरायची आहे बघूया. पोती भरायचं चाललं तर ट्रकमध्ये आपल्याला खाली असेल कंपनीमध्ये डायरेक्ट. पोत्या बित्याचा माल नसेल आपला. इकडे वेअर हाऊस आहे. काय वेगळंच कंपनी आहे, कसे खाद्य बिद्य काळं काय आहे सगळा कोळसा. गाडी काळी करून ठेवणं म्हणजे बरं. चला, पोचलोय फायनली कंपनीत. बघतो आता काय भरायचे, कुठून फोन लावला पाहिजे त्याला. लावतो त्या मालकाला फोन. बघू शकता कसं आहे साईडनं सगळं जंगलच आहे, दऱ्यान जंगल झाड. चला भावानं, फोन लावतो कंपनीवाल्याला, बघतो काय बोलतोय. तर भावानं बघू शकता ही कार्बनची कंपनी आपली धन्नू लावली इकडं. हे तामिळनाडूची एक गाडी भरली इथं, पलीकडे मग तामिळनाडू पावडर आहे, पावडर लोड होती इथं पावडर. तर पावडर का आपल्याला काय भरायचं काय आयडिया नाही. इथं पुढं काटा आहे, तर आता नक्की काय लोडिंग करायचं आपल्याला पण आयडिया नाही. बघूया आता काय म्हणतात ते. पटकन लोडिंग करून घ्यायचं आणि निघायचं. पहिले बघतो गाडीत लिकेज वगैरे झाले का कुठं, नाही तर भरायचं नाही तो पहिले चेक करायला पाहिजे. तर चला, आराम तर नाही भेटलेला. आता व्हिडिओ एडिट करायचा होता आजचा, पण इंस्टाचा राहिला तसाच, आणि तो ह्याचा पण राहिला आहे आपला यूट्यूबचा पण. तर चला बघूया आता कुठला एडिट करायचा कुठला नाही. करू एडिट आणि पटकन बघू आता. कुठला एडिट करायचा आहे तर पहिलं मागं कुठं लिकेज झालं का, पाणी बिणी आलं का चेक करतो. भरायला जाताना आणखीन लपडा नको. तर चला बघूया, बघून घेतो. चला भावांना, आता भरेल गाडी 10 मिनिटात. काळे पावडर बॅग आहेत काळ्या.
बघूया आता कसं होतंय. पहिलं गाडी बघतो, आतमध्ये लिकेज विकेज आले का, पाणी बिणी नसणार आलं माझ्या अंदाजानं तर. एक बूंद भी नहीं आया भाई. चलो एक नंबर. एवढा पाऊस येऊन पण पाणी नाही आलेलं कुठं. पुढं काय बघितलेलं नाही आपण, पुढे एकदा जाऊन बघून आलो म्हणजे टेन्शन येत नाही. परत माल भिजायचा लपडा नको. एक बूंद पण नाही आलेलं, विषयच नाही पावसाचा आणि पाण्याचा काय संबंधच नाही कुठंच. चला, गाडी तर गळत नाही आपली, काय विषय नाही. हे टाकून घेऊ खाली, हे घरी न्यायचं आहे व्हाईटवालं. चला बघूया. ड्रम भरायचे आहेत बघा, खाली टाकतोय, गाडी लोड होते, 10 मिनिटात लोड करून घ्यायची. तर भावानं फायनली आपली गाडी झाली भरून बघा. लई दिवसात 1 टन माल आलाय गाडीला, जवळजवळ 6 महिन्यात 1 टन भरले गाडीत. चला बॉक्स 35-35 किलोचे बॉक्स आहे ते, ड्रम आहेत सॉरी, त्यात 30 किलोचा माल आहे आणि 5 किलोचा ड्रम, असं मिळून 35 किलो आहे. तर झाले भरून दोन, आता दरवाजा लावतो आणि कल्टी मारतो. चला भावानं पाऊस बघा चालू आहे. फायनली आपल्याला मालाचे पेपर वगैरे भेटल्यात बघा. आता पेपर भेटल्यात, आता इथून निघतोय फटाफट, जातो जेवढं पास होईल तेवढं, कारण आपली टीपी नाही, त्यामुळे आपल्याला पटकन पास करायचं आहे हे तेलंगणा. तर गार पण लागतंय राव निबार, मस्तपैकी असं काना बिनाला बांधले. आता मारतो कल्टी पटकन जाऊन आता तेलंगणा पास करतो. कर्नाटक पण टिपी काढणार नाही, डायरेक्ट जाणार. बघू आता काढायची झाली तर काढायची, 160 रुपये तर जातात, 130 रुपये सॉरी. तर चला भावना आता निघतो इथून. मारला स्टार्टर बघा, मारतो कल्टी इथून, निघायचं आता, कारण की हा एरिया एकदम भंगार आहे, पण मच्छर बघायला नाही राव एवढे हे असून पण. तर चला आता निघतोय, मारला कंपनीतनं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चला जय श्री महाकाल. मालाचा काटा केला आपण, 930 किलो माल आलाय, ओव्हरलोड काय नाही आपलं, तरी पण अजून बॉर्डरच्या काट्यात आणि इथल्या काट्यात कायम फरक पडतो, त्यामुळं आपलं पहिलाच बॉर्डरच्या पहिल्या टोल नाके आहेत ना तिथं काटा करायचा 2 ठिकाणी, मग बघू परत पुढं. तर चला आता झाले भरून मस्त, निघतो आता कंपनीतून. ही कंपनी पूर्ण जंगलात आहे, आता बाहेर बाहेर ना पटकन निघून जायचं. तर चला भावना आता डायरेक्ट भेटू हायवेला निघल्यावरच. चला बाहेर पडू कंपनीतून. पाऊस अजून रिप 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 इना पण झालाय जोरात, किरी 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 पडतोय. चला अहो फायनली आपण हायवेला लागलेलो आहे. काच आपली खराब झाले, पुढच्या गाड्याच्या टायरची घाण उडून, त्यामुळं. तर पहिला टोल नाका लागलेला आहे आपल्याला झहिराबादचा.
चला टोल आता फास्टॅगला किती बॅलन्स आहे बघितलेलं नाही. चला असेल तेवढा 1000 रुपयाचा टाकलेला आपण विशाखापट्टणमला, तेवढ्यात गाडी इथपर्यंत आली. तर चला आता पटापट निघून जाऊ टोल क्रॉस करून. टोल लागलाय जाम, पहिला टँकरवाला इकडं घुसायला लागलाय. भैया थांब जरा, मला जाऊ दे, मग परत तू घाल. चल घाल आता बाबा. तर हा टोल कोणता आहे? कामकोले, कामकोले टोल, जहिराबाद. बघू शकता वाल्वोची ट्रॅव्हल्स 9600S. कसे बॉस is boss. Volvo चालवायला मजा येत असेल राव, एकदम स्मूथ गिअर, स्टेअरिंग. वॉल्वो वॉल्वो आहे बाबा, वॉल्वोचा नाद करून चालत नाही. चला पहिली काच क्लीन करून घ्यायची आपल्याला, काच क्लीन करतो. चला भावांनो काच क्लीन करतो.
पेटीएम पर।
तर डिझेल टाकायला थांबलेलो बसव कल्याणला. डिझेल टाकलं बघा, 3434 रुपयाचं बसलं बघा, 38 लिटर बसलं डिझेल. झाली टाकी फुल. पावसानं घातलाय बघा धुमाकूळ, बघा कसला पाऊस झालाय खतरनाक. काय करायचं. चला आता निघतो इथून, पुढे जाऊन झोप आली तर झोपायचं. कर्नाटकची टीपी काढली नाही त्यामुळे कर्नाटक पास करतोय पटकन. अहो डिझेल टाकून निघालोय आपण आता. तर पुढं कुठं तरी जाऊन झोपायचं. तो एक सरदारजीचा धाबा आहे, तिथं जाऊन झोपतो. तामने सामने झालाय क्लिअर. महत्वाची म्हणजे आपण कर्नाटकची टीपी काढली नव्हती, बोलो रातोरात पास करायचं, कशाला काढा, कोण बघतोय इकडं, म्हणून काढली नाही. नाही तर काढतो आपण. तेलंगणाची पण नव्हती आणि कर्नाटकची पण नव्हती, त्यामुळे आता थोडंच राहिले कर्नाटक, पास करून घेतो आणि थांबतो, किंवा त्या सरदारजीच्या धाब्यावर थांबतो. तिथनं पुढं काय कोण गाडीवाला वगैरे येत नाही आडवा. हुमनाबादच्या तेवढं तिथंच हवालदार, बाकी नसतात कुठे एवढे, नशिबानं कुठं असले तर. पण जातोय आपण, काय विषय नाही. चला बघूया आता कसं कसं. चला पुढं थांबायचं आता, बघूया. फायनली भावना आपण महाराष्ट्रात एंट्री केली बघा. मस्त असा चहा पिला आपला महाराष्ट्रातला. आणि बॉर्डरवर थांबलेलो आपण बघा, सगळ्या गाड्या थांबल्यात रस्त्याने बॉर्डरला, झोपलेत काय.
तर बॉर्डरच्या काटात मी कंपनीत काटा केलेला, कंपनीत काटा 2830 होता आणि बॉर्डरला आला 2900. माझ्या वजनासकट 3 टन होतं काहीतरी आणि असा आला 2970 होतं काहीतरी माझ्या वजनासकट 2970 आणि नॉर्मल नॉर्मल आला 2900. आपली गाडी 2880 पास करते. ओव्हरलोड काय नाही आलं, पण विषय काय झाला तर 2880 आपण कंपनीत काटा केलेला त्याचं वजन होतं आणि त्याच्यानंतर हिथं आलं 2900, म्हणजे 70 किलोचा फरक पडला इथं. त्यात मी डिझेल टाकी कर्नाटकात फुल केली आत्ता, म्हणजे एक 30 किलो ते पकडा, मग 40 किलो काटा हा एक्स्ट्रा दाखवतोय महाराष्ट्र बॉर्डरचा, 40 किलो. त्या हिशोबानं कधी पण येताना ना भरून येताना वजन काटा केल्यानंतर 40 किलो एक्स्ट्रा ठेवूनच चालायचं, कारण 40 किलो एक्स्ट्रा दाखवतोय. आपल्याला काय 100 किलो सूट आहे, स्वतः चालक मालक असेल तर 120 किलो सोडतात ते, ते पण रिक्वेस्ट करावी लागते त्यांना. तसं नियमात त्यांनी सोडलंच पाहिजे, पण त्याला पण काहीतरी अटी आहेत, त्या अटीनुसार चालावं लागतं. तर चला, झाले आता काटा पास झाला, आता पुढं कुठेतरी जाऊन झोपायचं प्लॅनिंग आहे. बघूया आता कुठं झोपायचं. पुढे एक धाबा लागतो तिथं जाऊन झोपायचं. आता झोप आले, वाजलेत मिनिमम 2. तर चला पुढे जाऊन झोपूया भावांनो, मारतो स्टार्टर, आता निघूया. चला तर भावांनो, उमरग्याच्या पुढे एक धाबा आहे, त्या धाब्यावर थांबलोय आता, मस्त असं झोपतोय. तर झोपून टाकतो आता इथं. सकाळी 7 वाजता उठू इथं आणि करू जर्नी चालू. तर चला भावांनो, गुड नाईट, झोपूया आता. तर चला, थांबलेलो धाब्यावरती, या झोपलेलो, आता उठून निघलोय. जाऊन फ्रेश झालो, आता पुढं जाऊन कुठंतरी आंघोळ करतो. आता का थंडी वाजते एवढ्या सकाळी लवकर, का उपयोग नाही. चला निघू. झोप झाले मस्त अशी. पुढं कुठं जाऊ वॉशरूमला थांबू आणि जाऊ निघू. चला आता आपण उमरग्याला लागतोय, उमरग्याला आहे, हे उमरग्याला थांबलेलो. पुढं जाऊन कुठंतरी थांबूया, मस्त आंघोळ वगैरे करायची आहे. कंटाळा तर आलाय जाम, झोपलेलो, अंग दुखायला लागले कशानं काय माहित. चला भावांनो, आता बघू पुढं, तात्या उभे असतील पुढं, आपले स्वागत करतील आता नळदुर्गला. Welcome to Solapur and Maharashtra. तर गुड मॉर्निंग भावांनो, आले आपण सोलापुरात, महाराष्ट्रात एंट्री केलेली आहे.
लय भारी वाटतंय माहिती का, भरपूर दिवसातून आपल्या महाराष्ट्रात आलोय. मिनिमम मला वाटतंय 16-17 दिवस गेलेत आपले बाहेर बाहेरच. जसं निघलोय मुंबईतनं कोचीनला जायला तेव्हापासून आपण बाहेरच आहे. 2 आठवडे झाले मला वाटते. चला भावानं, काय विषय नाही, आलोय आता महाराष्ट्रात. जय महाराष्ट्र. पावसानं धुमाकूळ घातलाय बघा, रात्री सगळं धुवून काढलेत रोड बीड. धन्नो आपली एवढी खराब झाली ना, काय बोलू ना. चला करू खाली आज, काय ती धुवू आज गाडी मस्त अशी चकाचक करून टाकू. पाऊस परत पडला ना पाहिजे. कसलं वातावरण आहे बघा वर, आभाळ झाले क्लिअर. रात्री सगळा पडलाय पाऊस, झोडपून काढले. हा पाऊस नुकसानीचा आहे का फायद्याचा आहे काय माहिती. शेतकरी राजाला फायद्याचा आहे का नुकसानीचा, भावानं कमेंट करून सांगा. आपल्याला काय आयडिया नाही. तर बघू शकता आपला उमरगा टू सोलापूर रोड कसा वाटतो टकाटक. चला, आपल्याला आज काय गाडी आपली खाली होणार नाही, उद्याच मुंबईला खाली होईल गाडी. त्यामुळे आपण झोपलेलो. असं पण झोप आलेली, रात्री 2 वाजता थांबलेलो धाब्यावर, तर उठून निघलोय. चला भावांनो, आता सोलापूर विलापूर मस्तपैकी पास करू. दिवसाचा सगळा सीन राहणार आहे, मजा येणार आहे जरा. तर चला बघू पुढं. आता पोचलोय आपण बघा नळदुर्गला. हा समोर दिसतोय हा नळदुर्गचा किल्ला आहे. पलीकडून नवीन रोड झालाय, आपण आलोय जुन्याच रोडनं. हवालदार उभे होते रे ते तात्या, काय काय थांबवत नाही आपल्या गाडीला, ते कारवाल्यांना थांबवतात. तर बघू शकता भावांनो किल्ला कसा आहे, जुन्यातला किल्ला आहे हा, नळदुर्गचा किल्ला बोलतात. कसा दिसतोय भावांनो. नादखुळा असा अजून आहे. हा थोडासा छोटासा असा खिंडीतून रोड आल्यासारखा आहे, घाटासारखा. तर आता जाऊन कुठंतरी फ्रेश होतो. फ्रेश नाही झालो कारण जिथं थांबलेलो तिथं वॉशरूम खराब होते राजस्थानी धाब्यावर. आता पुढं जाऊन कुठंतरी थांबतो, नळदुर्ग पास करून फ्रेश वगैरे होतो. आंघोळ करायची, आंघोळ करून ना म्हणजे दिवसभर फ्रेश राहतो माणूस आंघोळ केली की. काल काय आंघोळ झालेली नाही आपली. काल आलो पटकन, खाली केली सकाळी, दुपारी लगेच ऑर्डर घेतली भरायला, त्यामुळे निघून गेलो. खाली करायच्या पहिलेच ऑर्डर घेतलेली.
आणि विशाखापट्टणमवरून टापोटाप आलो आणि टापोटाप हैदराबादवरून भरून निघलोय रिटर्न. त्यामुळं आंघोळीचं सगळं लफडं झालं, त्यामुळे आज आंघोळ. बघू शकता किल्ला कसा दिसतोय, कसा आहे भावांनो, नाद खुळा. चला आता एवढा मोठा चढ आहे, मला वाटतं त्या हायवेनं हा चढ संपूर्ण काढलाय. पलीकडे एक मोठा 4 लाईनचा रोड झालाय, तो इकडून काही येत नाही, तो बाहेरूनच जातो वाटतं, नळदुर्गला येतच नाही. पण तो मस्त आहे रोड, मला काय लक्षात आलं नाही, त्यामुळे मी इकडे टर्न मारला. तर चला भावांना आता नळदुर्ग पास करू.
सोलापुरात पोचलो आपण, सोलापूरची कोंडीला पोचलो. इथे नसले चटणी भाकऱ्या वगैरे घेतल्या, आपल्याला टॉपचं आवडतं इथलं.
तर भावांनो आपण सोलापूर क्रॉस केलेला आहे. आपल्याला चटण्या बिटण्या घ्यायच्या होत्या, तर नसले म्हणून आहे कोंडीला इथं. तर नसलेमध्ये आपण खरडा चटणी, आपल्याला इकडं खरडा लय भारी आवडतो, लालवाला खरडा, तो घेतला. आता हा टोल लागतोय पहिला, भाकरी खरडा बिरडा घेऊन टाकला. आता गावाला जायचं असं पण असलेलं बरं असतं खरड्यात. आपलं सोलापूरला येणं होत नाही सारखं, मी मित्रांना आणायला सांगतो इकडून येताना, ते घेऊन येतात. त्यामुळं असतं कंटिन्यू गाडीमध्ये खरडा असतो लालवाला नसलेचा, एक नंबर लागतो भावानं. कधी गेला ना तर त्या नसलेचा खरडा तुम्ही चेक करा, मी तुम्हाला दाखवतो जरा थोड्या वेळानं कसला खरडा असतो. एक नंबर लागतो भावानं, पैसा वसूल ऑफर आहे. चला टोल नाका आला, फ्रेश व्हायचं होतं राव, अजून फ्रेशच झालेलो नाही मी निघल्यापासून. कुठं काय भेटलंच नाही चांगलं वॉशरूम वगैरे. आता ह्या टोलच्या पुढं आहे बहुतेक, बघूया. चहा पिला नव्हता महाराष्ट्रातला, एवढा दिवस झाला चहा पिला. तात्या उभा आहेत बघा पलीकडं, गाड्या अडवायला, अण्णा लोकांना अडवत आहेत. चला इथं आपल्याला पण अडवायला आहेत वाटतं पुढं, आपण काय थांबत नसतो त्यांना पण. चला बघू, आपल्याला हात करत तर नाही तात्या, केला तरी काय आपण थांबत नसतो. चला बघूया कसं कसं आहे काय आहे. चाललंय. तात्यानं काय थांबवलेलं नाही आपल्याला, त्यानं मोबाईल बघितला की थांबवत नाहीत, मोबाईल आडवा लावलाय ना त्यामुळे थांबवत नाही. चला पुढं आता रिलायन्सचा पंप आहे इथं, जरा वॉशरूम वगैरे बघतो. इथे ह्या पंपावर होते हॉटेलवरती, बघूया. आहे इथं आहे वॉशरूम, चेक करू चांगले आहे का खराब आहे काय माहिती, बंद आहे वाटतं. चला रिलायन्सच्या पंपावरती जाऊ, तिथं असतात फर्स्ट क्लास, तिकडे बघू. चला भावांनो पंपावर फ्रेश वगैरे होऊ आणि मगच निघू.
तर भावांनो बघू शकता हा रिलायन्स पंप, इथं आपण फ्रेश व्हायला थांबलेलो. मस्त असं फ्रेश झालोय आता. आता इथून निघायचंय. पुढं कुठं तरी जाऊन नाश्ता वगैरे करतो आणि बघू पुढं आता कुठं करायचं काय. आता आपण टेंभुर्णीच्या अलीकडे आहे. तर नाश्ता राहू दे, आता जेवणच करायचं. 10 10:30 वाजलेत. बघू पुढं भेटला चांगला जयशंकरवर नाश्ता करू एखाद्या वेळी. नाश्ता जयशंकरला जर केला तर भूकच लागत नाही परत. त्यामुळं चला बघू आपल्याला संध्याकाळी जेवायला पुढं थांबतोय. चला निघूया आता, प्रवास चालू करतोय आपण कंटिन्यू. आणि मी 2-3 दिवस झाले व्हिडिओज नाही सोडले, मला भरपूर असा कंटाळा आला एडिटिंग करायचा. चला आजचा आज व्हिडिओ येऊन जाईल. आता थोडंसं थांबतो, पुढं कुठेतरी एडिटिंग करतो आणि सोडून देतो. तर भावांनो आपण पोचलो टेंभुर्णीला. आता वाजले 1 वाजलाय, जेवायचं टायमिंग झालंय. हॉटेल 7777ला जेवायला थांबायचं. चला बघूया क्वालिटी कशी आहे. सगळे म्हणतात एवढं इंस्टाग्रामला गाजले, आलेले दिवसात नाही इकडे तर जाऊ खाऊन जाऊ. तर चला आता हॉटेलला थांबतोय भावानं, बघू कशी क्वालिटी आहे त्यांची. काय गुडगावला आहे, दिल्लीत नाही, गुडगावला आहे बाहेर. आणि तुम्हाला त्या मुंबई पुन्हा भरून यायचं, बालाच्या नादाला लागायचं नाही तिथे. हो. 7777ला मटण खायला थांबलो होतो बघा. हे हॉटेल 7777 मस्त असं जेवण आहे, बाहेरच्या बाहेर किचन आहे त्यांचं, क्वालिटी जेवण आहे आणि बरं वाटलं जरा जेवायला. जेवण तिखट होतं जरा, आपल्याला तिखट खायची सवय नाही, डोळ्यातनं लागल्या धारा, पण क्वालिटी जरा बरं म्हणायचं बऱ्यापैकी. जेवढी त्यांनी इंस्टाग्रामला ॲड केल्या त्याच्यापेक्षा चांगलं आहे बऱ्यापैकी जेवण. जेवण केलं आहे आता, तर निघतो इथून. चला निघूया आता पुढं रनिंग पास करायचं. आता कुठं पुढं कुठं तरी थांबतो, व्हिडिओ एडिट करायचं आहे, व्हिडिओ एडिट करतो आणि निघायचं.
चला निघूया आता. हॉटेल 77 बाय बाय. जेवण मस्त होतं. आपण हॉटेल 7777ला जेवण केलं. जेवण त्यांचं ठीक आहे, काय विषय नाही की मटण क्वालिटीचं होतं, चांगलं होतं, पण त्यानं थोडंसं फ्राय करताना मीठ जास्त झालं त्याकडून, त्यामुळे ते व्यवस्थित लागत नव्हतं आणि तिखट होतं. तिखट तर असणारच, आपल्याला तिखट चालत नाही. होतं बऱ्यापैकी. भाकरी वगैरे अशा मोठ्याच्या मोठ्या भाकरी होत्या. मी दीडच भाकरी खाल्ली ती, एकदम मोठ्या, आपल्या घरच्या भाकरीपेक्षा मोठी भाकरी होती. बाजरीच्या भाकरी दीडच खाल्ली मी. दीड आपल्या त्यात अडीच भाकरी होती, ती त्याच्या दीड भाकरी आहे. बऱ्यापैकी आहे तसं तर असू द्या, काय विषय नाही. होतं हॉटेल चांगलं म्हणायचं. मराठी माणूस आहे आपला, पुढं जाते उद्योजक, गेला पाहिजे, चांगली गोष्ट आहे. चला भावांनो, झालंय जेवण. आता कुठंतरी मस्त सावली बघतो, पडी मारतो. संध्याकाळी पुन्हा विना पास करून सकाळ सकाळी मुंबईला खाली करायला. चला भावांनो, भेटू. जय महाराष्ट्र.
तर भावांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्रीराम.